नमस्कार मित्रांनो, आपला ओला अकाउंट पण बंद आहे, उबर अकाउंटसुद्धा बंद आहे. हे पहा, दाखवतो तुम्हाला, हे उबर बंद आहे आणि आता तुम्हाला दाखवतो ओला. हे पहा, चालू करण्याचा प्रयत्न करतोय. हे पहा, हे सुद्धा ऑफ आहे आणि रॅपिडोसुद्धा बंद आहे. रॅपिडोचं सुद्धा मेसेज दाखवतो तुम्हाला. सात दिवसासाठी हा रॅपिडोसुद्धा बंद आहे. ह्या कंपन्या आपल्याला कशा हॅरेसमेंट करतात. ओनली मीटर या मोहीम आपण राबवतो, त्या ओनली मीटरमुळे काय अवस्था होती ही तुम्हा आम्हाला अनेक जणांना कल्पना आलेली आहे. तर या कंपन्या जेणेकरून रेट तर वाढवत नाहीत. अनेक संघटना, सर्व संघटना मिळून काही संघटना फार आंदोलन झाल्या, सगळ्या झाल्या, तरीसुद्धा ह्या कंपन्या वाकायला तयार नाही. तुम्ही लोक सर्वांनी मिळून का काही जण मीटरने मारतात, काही जण मारत नाही. काही उबर फ्लीटच्या गाड्या आहेत त्यासुद्धा बिना त्यांना काही त्यांचं पदरचं गात नाही, सी एन जी भरायचं आणि बिंदासपणे ते वावरतात, म्हणजे बिना मीटरने करतात. तुम्ही आम्ही लोक मीटरने करायला जाऊन आपले अकाउंट आपण बंद करून घेतो मित्रांनो. मग ह्याच्यासाठी आपण को कोणतीही संघटना काम करत नाही, कुठली अकाउ संघटना आपले अकाउंट चालू करून देत नाही. ह्याला जबाबदार फक्त आपणच आपण आहोत. फक्त आपली एकी नसल्यामुळे ह्या कंपन्या मनमानी कारभार करतायत. तर ह्या तुम्ही गोष्टीमध्ये आपली एकी नसल्या कारणाने ह्या अशा गोष्टी घडतायत. त्याच्यासाठी कसे करणार, रेट तर देत नाही तो, त्यांनी आपल्याला हॅरेसमेंट करण्याचा प्रयत्न करतोय, टोटली हॅरेसमेंट करण्याचा, तुम्हाला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तू त्यांनी उबर, ओला, रॅपिडो ह्याच रेटवरती त्यांनी दहा रुपये दिलं तरी दहा रुपयांनी करा, आठ रुपये दिलं तरी आठ रुपयांनी करा, पंधरा सोळा, आत्ता तरी ते आंदोलन झाल्यानंतर ना आता कुठंतरी बारा तेरा रुपये देतोय तो, किंवा इथले पंधरा रुपये, ह्या एवढाच रेट देतो तो, ह्याच्या व्यतिरिक्त रेट देत नाही. त्याच्यामध्ये आपला ना घर चालतं, आपल्या मुलाबायक मुलाबाळांचं शाळेचं खर्च असेल, आपलं घरचं खर्च असेल, ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करणार आपण? आपल्याला रेटच मुळात कमी भेटत असेल तर आपलं उदरनिर्वाहाचा प्रश्न, आणि ह्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. त्याच्यासाठी सरकारने पावलं लवकरात लवकर उचलावा.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि हे मी सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुमच्याही लक्षात आलं पाहिजे. हे माझे एकट्याचेच नाही, अनेक लोकांना, अनेक ड्रायव्हर बांधवांना ह्या गोष्टीचा सामोरे जावं लागते. रोज रोज एका ड्रायव्हरला ह्या गोष्टीला सामोरे जावं लागत आहे. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सरकारला जाब विचारावं. कुठल्याही संघटनेला आपण न जाता कमीत कमीत आपण ड्रायव्हर बांधवच एकत्र येऊन हा लढा आपल्याला उभा करणं खूप गरजेचं आहे. सर्व संघटना, कोणतीही संघटना आपल्या कामी येत नाही आणि एकही संघटना फक्त करतं, एखादी संघटना खूपच ॲक्टिव्ह आहे परंतु त्यालाही यश येत नाही. तर ह्याच्यासाठी आपण काय करावं? आपण ड्रायव्हर बांधवांनी सगळ्यांनी मिळून आहे ना, हा झिंजीसारखं आपल्या ड्रायव्हर बांधवांनी ह्या कंपन्यांच्या विरोधात उठाव केला पाहिजे. माझं असं वैयक्तिक मत आहे, बाकी तुम्ही बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.